नमस्कार, तर आज आपण बनवतोय दुधी भोपळ्याची खीर. ही टेस्टला खूप भारी लागते, तर नक्की बनवून बघा. तर सर्वात आधी मी इथे दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर हा मोठा भोपळा आहे, त्याच्यामुळे याच्यातला अर्धाच वापरणार आहे. याचा अलगद वरचं साल काढून घ्यायचे. त्याचबरोबर याच्यातला जो बियांचा पार्ट आहे तो पण आपण काढून घेणार आहोत आणि हा दुधी भोपळा आपण छान खिसून घेणार आहोत. तर इथे हा खिसून घेतलेला भोपळा साधारण एक गच्च वाटी भरून झालेला आहे. आता खीर बनवण्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये 1 चमचा तूप टाकणार आहे आणि याच्यामध्ये हा खिसलेला भोपळा टाकून साधारण 2 ते 3 मिनिटे छान आपण परतून घेणार आहोत. तर मीडियम फ्लेमवरती आपण याला परतून घेणार आहोत. भोपळा छान परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये दूध टाकणार आहोत. तर इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे, फुल क्रीम दूध आहे. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेतोय आणि एक उकळी आल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये 7 ते 8 कट केलेले काजू टाकणार आहोत. आता आपण याला साधारण 20 ते 25 मिनिट मीडियम फ्लेमवरती आटू देणार आहोत. तर याला मध्ये मध्ये मिक्स करत राहणार आहोत, म्हणजे तळाला दूध करपणार नाही. तर याला व्यवस्थित मिक्स करत राहायचे. तर 20 ते 25 मिनिटे झालेली आहेत आणि दूध हे आपलं थोडंसं दाटसर झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मेजरिंग कपने अर्धा कप साखर, त्याचबरोबर 2 इलायचीची पावडर करून टाकणार आहोत आणि आणखीन 4 ते 5 मिनिटं याला आपण मीडियम फ्लेमवरतीच व्यवस्थित उकळून घेणार आहोत, म्हणजे साखर व्यवस्थित विरघळेल. तर मी याला 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित उकळून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर तुम्हीही कुठल्याही थाळीमध्ये ॲज अ डेझर्ट सर्व करू शकता. तर ही खीर रूम टेम्परेचरवरती आल्याच्या नंतर फ्रीजमध्ये ठेवायची आणि पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर सर्व करायची. ही खीर मी प्लेटिंग करताना गरम वापरत असल्यामुळे थोडीशी तुम्हाला पातळ वाटत असेल, पण नंतर थंड झाल्याच्या नंतर एकदम छान दाटसर होते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.